नमस्कार. श्री अंबिका योग कुटीर ठाणे संस्थापक हठयोगी परमपूज्य निकम गुरुजी. तर एक गुरुवंदना एकच फक्त आपण म्हणू आणि कार्यक्रमाची सुरुवात करू. ही आमची नेहमीची पद्धत आहे. आपण शांतपणे फक्त ऐका. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. श्री अंबिका योग कुटीर सहसचिव या नात्याने मी आपल्या इथे सर्वांचं स्वागत करत आहे. अंबिका योग कुटीर ही संस्था एकोणीसशे पासष्ट सालापासून योगक्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि या संस्थेचे संस्थापक हठयोगी परमपूज्य निकम गुरुजी यांनी आपलं संपूर्ण जीवन हे योगाच्या माध्यमातून समाजसेवा आणि आरोग्य देण्याचं काम सर्व जनतेला केलेलं आहे. यामध्ये गरीब श्रीमंत जातीपाती हा कुठलाही भेदभाव न ठेवता परमपूज्य गुरुजींनी तह हयात ही सेवा केलेली आहे. आणि गुरुजी हयात असताना गुरुजींनी गिरगावपासून जिथे कुटीराची स्थापना झाली तिथपासून इथे या वास्तूमध्ये प्रवेश करून त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ सतरा वर्ष गुरुजी कार्यरत राहिले आणि जुलै एकोणीसशे नव्याण्णवला परमपूज्य गुरुजी काळाच्या अधीन झाले. यामध्ये आपल्या इथे अंबिका योग कुटीरची संस्था जी आहे त्याचे जवळजवळ अठ्ठ्याण्णव शाखा आहेत. या अठ्ठ्याण्णव शाखामधील आठ शाखा ज्या आहेत त्या परदेशात कार्यरत आहेत आणि या संस्थेचे तीन हजार सेवक, ज्यांना आपण योग शिक्षक म्हणतो, ते निस्वार्थपणे आपलं कार्य करत आहेत आणि तत्व गुरुजींचं जे आहे त्याच तत्वावर या म्हणजे विनामूल्य सेवा आम्ही करत आहोत. त्यामध्ये आता औचित्य ह्या आपल्या परिषदेचं हे आहे की नऊ फेब्रुवारीला आपल्याकडे याच ठिकाणी आंतरराष्ट्रीय एक दिवसाची आपण परिषद आयोजित केलेली आहे आणि त्या परिषदेचा विषय जो आहे तो neurology, yoga therapy for neurological disorders असं त्या आपल्या परिषदेचं नाव आहे. म्हणजे योगोपचाराच्या माध्यमातून आताचे जे सरांनी मगाशी सांगितलं की डिमेन्शिया आहे, अल अल्झायमर आहे, ए डी एच डी आहे, ह्या डिप्रेशन आहे, चिडचिडपणा आहे, आपण आपलं स्वतःकडे ध्यान केंद्रित करून घेणे, जर आपण लहान मुलांच्या बाबतीत जे म्हणतो की फक्त मी आणि फक्त मी, मलाच फक्त हे करा, हा जो वाढत चाललेला प्रकार आहे ह्यावर योगाच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने कार्य करू शकतो किंवा त्याच्यामध्ये थेरपी कशी करू शकतो याविषयी या नऊ तारखेच्या परिषदेला परिषदेमध्ये आपण हे कार्य करणार आहोत. आणि आमच्या दुबई, कॅनडा, मॉरिशस, नंतर ऑस्ट्रेलिया या शाखांमधनं आमचे तिथले योग शिक्षक काही प्रत्यक्ष काही ऑनलाईन इथे आपल्याला या परिषदेमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. आता ह्या परिषदेचं कसं स्वरूप असेल ते आमच्या मॅडम आपल्याला सांगतील. मॅडम.
सर्वप्रथम धन्यवाद सगळ्यांना, तुम्ही वेळ काढून इथे आलेला आहात. आता सुनील सरांनी सांगितलं, पाटील सरांनी सांगितलं. हॅलो, ऐकू येत आहे? हां, पाटील सरांनी सांगितलं तसं सगळ्यांना टेन्शन, अगदी लहान मुलांना सुद्धा, शाळेच्या मुलांना सुद्धा टेन्शन्स असतात. तरुण मुलं जी तुम्ही सगळेजण आहात, खाण्यापिण्याच्या सवयी आणि बाकीचे टेन्शन, त्यामुळे कधी ना कधीतरी डिप्रेशन येण्याची शक्यता असते. म्हातारे लोक आमच्यासारखे, त्यांना डिमेन्शिया होतो, अल्झायमर होतो, असे दिवसेंदिवस जे आपण त्याला न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स म्हणतो. न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स म्हटलं की आपल्याला खूप टेन्शन येतं सगळ्यांना घरच्या घरच्यांना, आणि मग डॉक्टर कधीतरी ऑपरेशन करा वगैरे सांगतात. पण ह्या आजारांना जर आपण लवकर लक्षात घेतलं तर त्याला आपण त्याला नॉन सर्जिकल ट्रीटमेंट्स म्हणतो. म्हणजे थोडक्यात योगा. योगा हा हे क्षेत्र असं आहे की ऑलमोस्ट सगळ्या न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्सवर रिलीफ देतो, त्याच्यातून तुम्ही बरं होऊ शकता, सर्जरी लागत नाही. म्हणून आपल्या श्री अंबिका योग कुटीरने असं विचार केला की आपण एक मोठी कॉन्फरन्स घेणार आणि आम्ही त्याला इंटरनॅशनल कॉन्फरन्स असं दिलेलं आहे. त्याचं नाव पण मागे लिहिलेलं आहे, international conference yoga for neurological disorders. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीफ गेस्ट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे मुख्य अतिथी ज्याला आपण म्हणतो, ते डॉक्टर महेश करंदीकर आहेत. ते स्वतः एम एस एम सी त्यांना डिग्री आहे, ते न्यूरोसर्जन आहेत. मेंदू आणि मा म्हणजे मणक्याच्या म्हणजे पाठीचा जो आपला कणा असतो त्याच्या शस्त्रक्रियामध्ये ते सुपर स्पेशालिस्ट आहेत आणि त्यांना आपण प्रमुख अतिथी म्हणून बोलवलेलं आहे आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे. ते नाशिकला असतात, पण ते येणार आहेत आपल्याकडे. आता थोडक्यात त्यांच्याबद्दल वाचते मी, कारण की ते टेक्निकल असतं. डॉक्टर महेश करंदीकर हे neurosurgeon neuro neurological society of India, World Stroke of Organizations W S O, North American Spine Society N A S S, European Epilepsy Society, Asian Congress of Neurological Surgeon, Multiple Sclerosis Society आणि बरेच अनेक ऑर्गनायझेशन्सला ते असोसिएटेड आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना उपयोग येईल असं त्यांनी एक मराठी पुस्तक लिहिलंय, मेंदू रचना, विकार आणि उपचार हे पुस्तक मराठीत प्रसिद्ध केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने ते पुस्तक म्हणजे ॲक्सेप्ट करणं म्हणतो आणि रेफरन्स बुक आपण जे कॉलेज शाळामध्ये ठेवतो ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्यांना रेफरन्स बुक म्हणून शाळा कॉलेजला सजेस्ट केलेलं आहे. त्यांच्या त्यांनी स्वतः एक रिहॅबिलिटेशन सेंटर, त्याला योगा थेरपी सेंटर म्हणतात, ते एस्टॅब्लिश केलेले आहे आणि तिथे योगोपचार केंद्र चालू आहे. डॉक्टर महेश करंदीकर बऱ्याच सामाजिक संस्था, Rotary, Prabodhini Vidya Mandir, Multiple Sclerosis Society, ज्येष्ठ नागरिक क्लब, इंडियन मेडिकल असोसिएशन ज्याला इन शॉर्ट आपण I M A म्हणतो, नाशिक आणि नाशिक चॅप्टर, नाशिक रोड चॅप्टरमध्ये काम केलं आहे. तसेच त्यांचे वैद्यकीय नीतिशास्त्र, which is very very essential today, Maharashtra राज्य न्यूरो न्यूरो सायकॉलॉजी, तत्वज्ञान, अध्यात्मशास्त्र म्हणजे आपण स्पिरिच्युअलिटी जे इंग्लिशमध्ये म्हणतो त्याचा त्यांचा खूप अभ्यास आहे, जरी ते स्वतः मोठे सर्जन आहेत तरी. डॉ डॉक्टरांसाठी सराव, व्यवस्थापन, वैद्यकीय समस्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर रुग्ण संबंध, डॉक्टर पेशंट रिलेशनशिप आजकाल अत्यंत आवश्यक आहे, त्याच्यावर त्यांचं खूप काम आहे. आता हे आपले चीफ गेस्ट आहेत. त्याच्याबरोबर डॉक्टर अलका माणके, ती एम डी बी ए आहे, ॲनास्थेशियस्ट आहे, कार्डियल ॲनास्थेशियस्ट म्हणजे कार्डियल भूलतज्ञ म्हणतो मराठीत आपण. आणि ती त्या स्वतः डॉक्टर नीतू माणके, मुंबईमध्ये जे लोक त्यांना नीतू मांडके म्हणून ओळखत असाल किंवा निदान कोकिलाबेन हॉस्पिटल ते सगळ्यांना ऐकून तरी नक्की माहिती आहे.
Heart heart speciality.
ते नीतू मांडके सरांचं, डॉक्टर नीतू मांडके ऑफकोर्स, त्यांचं ड्रीम प्रोजेक्ट आपण म्हणतो तसं होतं. अनफॉर्च्युनेटली होतं कधी कधी असं, स्ट्रेसमुळे परत एवढा मोठा माणूस होता, स्ट्रेसने तो गेला. तर त्यांच्या मिसेस डॉक्टर अलका मांडके आहेत आणि ते गेस्ट ऑफ ऑनर आहेत. आणि त्या पण yoga, difference between yoga and exercise ह्याच्यावर बोलणार आहेत. आमचे वाय सी बी आम्ही सारखं म्हणतो, वाय सी बी म्हणजे Yoga Certification Board under AYUSH Ministry, Government of India, त्याचे जे प्रिन्सिपल कन्सल्टंट इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतो ते, मराठीत त्याला आपण मुख्य सल्लागार म्हणतो, ते श्री एस के कंसारा, ते पण आपल्याकडे त्या दिवशी, म्हणजे ऑफकोर्स दिल्लीहून ते बोलणार आहेत, पण ते गेस्ट ऑफ ऑनर म्हणून येत आहेत. ह्याच्यात बरेच डॉक्टर्स, रिनाऊंड डॉक्टर्स, नंतर एक्सपर्ट्स ह्या विषयांमधले लोक पेपर्स प्रेझेंट करायला येणार आहेत. काही ऑफलाईन म्हणजे इथे येऊन देणार आहेत, काही बाहेर कंट्रीजमधनं देणार आहेत. त्यांचे सगळ्यांची नावं आणि विषय मी ह्याच्यात दिलेले आहेत, ते सगळे मी आता सांगत नाही. एक एखादा फक्त मी सांगते. म्हणजे आता तुम्ही जर नंबर तीन बघितला तर योगाच्या anti depressant effects, new neuro scientist आधार, डॉक्टर शुभांगी पारकर म्हणून आहे.
आवाज.
त्या पूर्वी के ई एम हॉस्पिटलच्या डीन होत्या आणि आता रिटायर झाल्यानंतर त्या Vedanta Institute of Medical Science, Dahanu, Palghar, Maharashtra येथे सध्या कार्यरत आहेत. त्या राहतात सांताक्रूजला. पाच दिवस त्या तिथे जातात, शनिवार रविवार परत येतात. आणि आत्ता त्या स्वतः एक सर्टिफिकेशन, म्हणजे आम्ही त्याला योगा थेरपिस्ट म्हणतो, त्याची परीक्षा देणार आहे. आत्ताच आमचा कोर्स संपलेला आहे. तर असे मोठे मोठे लोक येणार आहेत. सुरेश खताळ सर आहेत, मानसी मॅडम आहेत, त्या ऑस्ट्रेलियाहून आहेत. हिरल मेहता म्हणून आहे, वयाने खूप लहान आहे, पण ती दुबईहून, म्हणजे दुबईला बेस आहे, पण ती यू एस ए, ऑस्ट्रेलिया वगैरेमध्ये फिरत असते. ती ए डी एच डी जो दिवसेंदिवस मुलांमध्ये खूप जाणवतो आहे तो विषय, त्याच्यावर ती बोलणार आहे. विद्या विद्या अमृते आहे, डॉक्टर ज्योती.
पारकर आहेत, ज्योती कॉन्ट्रॅक्टर आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायला आवडेल की दिवसेंदिवस योग प्रसार होतोय, पण बऱ्याच लोकांना खालती जमिनीवर बसता येत नाही. आडवं झालं, झोप झोपलं की चक्कर यायला लागते, म्हणजे व्हर्टिगो वगैरे झालेला असेल तर. अशा लोकांसाठी चेअर योगा हा कन्सेप्ट आहे आणि त्याच्यावर आमचे लोक प्रॅक्टिकल घेणार आहेत. म्हणजे प्रॅक्टिकल ऑन चेअर योगा. आमचे हे जे सगळे फॅकल्टी मेंबर्स वेगळ्या वेगळ्या लेवलच्या परीक्षा पासआउट झालेले आहेत, Y T I to Y T H, म्हणजे first level to six level pass out झालेले आहेत, तर त्यांच्याबद्दल माहिती आम्ही इथे दिलेली आहे थोडक्यात, तर ते तुम्ही बघू शकता. आणि आता ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला लोकांना काही मनात शंका किंवा प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता आणि त्याची उत्तरं मी मला जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे मी देईन. कोणाला काही
मॅडम, हे जे सात दिलेले आहेत तुम्ही, सात तज्ज्ञ जे येणार आहेत, ते सातीच्या साती इकडे येणार आहेत?
नाही मॅडम,
हां, कुठले येणार आहेत ते फक्त जरा सांगा ना.
तर पारकर मॅडम,
हे बघा,
एक आहे ना, पारकर मॅडम झाल्यानंतर sir madam doctor Kaustubh R Abnave, ते मुलुंड हॉस्पिटल जे आहे ना आपलं ई एस I famous, तिथे ते स्पेशालिस्ट आहेत, डेव्हलपमेंट स्पेशालिस्ट आहेत आणि एपीलेप्सीवर काम करतात.
ते
नंतर विद्या अमृते मॅडम आहेत, डॉक्टर आहेत त्या.
अमृत अमृत मॅडम,
त्या येणार आहेत.
हो हो, डॉक्टर विद्या अमृते अँझायटीवर बोलणार आहे की तो आपल्या सगळ्यांना कधी ना कधीतरी प्रॉब्लेम आपण फेस करत असतो. त्या नुसत्या डॉक्टर नाही आहेत, त्यांनी परीक्षा वाय सी बीच्या दिलेल्या आहेत आणि त्या एक्झामिनर म्हणून पॅनलवर आहेत विद्या मॅडम.
ज्योती कॉन्ट्रॅक्टर,
ज्योती कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्या म्हणजे तुम्ही बघाल तर हॉस्पिटल हॉस्पिटल मॅनेजमेंटमध्ये एम बी ए केलं त्यांनी.
अल्झायमर डिमेन्शिया
चार जण येणार आहेत ना इकडे?
हो, कारण तीन जण मॅडम.
बाकी सगळे पीपीटी वरती करणार ऑनलाईन करणार.
हो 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 हो.
ऑनलाईन
ठीक आहे, चालेल, बोला.
आणि दोन ऑस्ट्रेलियामधून आहे, एक मुंबई आहे, त्यावेळेस ती यू एस एमध्ये असेल, पण ती करणार.
त्या तुम्ही
मॅडम, आणि ह्या यावेळेस नऊ तारखेला कशा प्रकारे नियोजन असणार आहे आणि
आता सांगते ना सर, सांगते ना तुम्हाला.
काय थोडक्यात सांगा.
हो सांगते. सकाळी आम्ही
नऊ वाजता परिषद सुरू होणार.
माईक नाही.
हॅलो, सॉरी सॉरी सॉरी, कधी कधी ना माझा आवाजच तुम्हाला खूप पुरेल माझा मला वाटतं. तर आम्ही साधारण आठ ते पावणे नऊ छोटासा रजिस्ट्रेशन आणि ब्रेकफास्ट ठेवला आहे.
हां.
आपल्याला शक्य असेल तेव्हा जरूर या. नऊ वाजल्यापासून मग दीपप्रज्वलन, नंतर आमचे.
सुवेदी सर थोडीशी माहिती देतील की आपण का कॉन्फरन्स करतोय. नंतर डॉक्टर करंदीकर सर आणि डॉक्टर अलका मांडके यांचं आम्ही ओळख करून देणार आहोत. त्यांचं फेलिसिटेशन होईल. अलका मांडके आधी बोलतील, डॉक्टर अलका मांडके बोलतील. आता मी जो विषय सांगितला, डिफरन्स बिटवीन योगा आणि
जवळ
सॉरी, हलतोय माझा हात बहुतेक. ऐकू येतंय का? नाही ऐकू येतं जरा सांगा, म्हणजे मी परत जवळ येईल. आणि नंतर डॉक्टर करंदीकर की नोट ॲड्रेस आहे एक तासाचा, त्यांचा आहे मॉडर्न न्यूरोसायन्सेस अँड योगा अशा विषयावर ते बोलणार आहेत, दहा ते अकरा.
किती वाजता होणार आहे ते?
दहा ते अकरा.
आणि मुख्य म्हणजे त्यांनी मला विचारलं, ते मराठीत लेक्चर देतात, हिंदीत देतात, इंग्लिशमध्ये देतात. मी त्यांना मिक्स लँग्वेज वापरायला सांगितलं, तर ते मिक्स लँग्वेज वापरतात. आणि नंतर अकराच्या नंतर ह्या आमचे सुरेश खटाव सर, सुरेश खटाव सर आधी आधी सुरेश खटाव सर, नंतर हे सिक्वेन्स दिलाय मला, पण त्या सिक्वेन्समध्येच साखर यायला
मानके मॅडम, मानके मॅडम, हो, हिरल मेहता आहे.
हिरण मेहता, नंतर पारकर मॅडम आहे, नंतर मानसी मॅडम आहे.
नंतर पारकर मॅडम.
म्हणजे before lunch there are three people from outside country, three people, तीन जण आउटसाइड कंट्री आपल्या बिफोर लंच आहे. आणि बाकीचे सगळे लोक म्हणजे पारकर मॅडम ऑफलाईन इथे आजची आहेत आणि बाकीच्या तिघांचं आपण आफ्टर लंच ठेवले. तर मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की तुम्ही जरूर या, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. अगदी जरूर या मॅडम, मला खूप आनंद होईल जितके लोक तुम्ही याल आणि हे सोसायटीमध्ये पोहोचेल. कारण आजकाल ना छोटे मोठे problem, autism, A D H D, depression हे कॉमन डिसिजेस झालेले आहेत आणि त्याला योगा खूप हेल्प करतोय, हे रिसर्च सांगते, मी नाही सांगत आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा अशी माझी मनापासूनची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्यामुळे बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल असं मला वाटतं. आता याच्यापेक्षा जास्त न बोलता
तुम्ही आणखीन कोण आहे तर सांगा सुद्धा मला. तुमच्या ओळखीचे लोक आहे ना, तर सांगा.
तुमच्या ओळखीच्या लोकांना सांगा.
आणि याचा आपल्या माध्यमातून सुद्धा प्रचार प्रसार व्हावा हीच ही इच्छा होती. आणि आपल्या सर्वांना माहीत असेलच की आयुष मिनिस्ट्री जी आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची आणि Y C B certification board त्याच्या अंडर कार्यरत आहे. त्या वाय सी बी सर्टिफिकेशन बोर्डनी श्री अंबिका योग कुटीरला दोन हजार एकोणीस ऑगस्टमध्ये लीडिंग योगा इन्स्टिट्यूट म्हणून आपण आपल्याला घोषित केलेलं आहे. आणि वाय सी बीच्या माध्यमातून होणाऱ्या परीक्षा, सर्टिफिकेट्स, इव्हॅल्युएशन ह्या सगळ्या गोष्टी अंबिका योग कुटीरचेच आमचे जे हे आहेत फॅकल्टी मेंबर्स जे आहेत ते सध्या अरेंज करत आहेत.
फॅकल्टी
म्हणजे दोन हजार एकोणीसपासून आपल्याकडे या वाय सी बीच्या ज्या सात परीक्षा आहेत एकापेक्षा एक एक वरच्या लेवलच्या, त्या सगळ्या परीक्षा आपण इथे कंडक्ट करतो, त्याचं इव्हॅल्युएशन होतं आणि त्याचं सर्टिफिकेटसुद्धा अंबिका योग कुटीर इश्यू करत आहे.
ऑनलाईन. ह्या सगळ्या परीक्षा सध्या करोनामुळे आम्ही आम्ही ऑनलाईन घेतो, ऑनलाईन शिकवलं जातं, ऑनलाईन प्रॅक्टिकल्स करून घेतले जातात.
थांबा, काय म्हणतात ते
प्रॅक्टिकल आणि थिअरी दोन्हीही परीक्षा ऑनलाईन घेतल्या जातात. आणि आमच्या वाय पी आयच्या बारा बॅचेस, वाय पी आणि ईच्या दोन बॅचेस आता खूप बॅचेस झालेल्या आहेत. योगा मास्टरची एक बॅच झालेली आहे. हे डिटेलिंग मी आता जास्त बोलत नाही, पण तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्हाला ते ऐकायला मिळालं तर खूप बरं वाटेल.
ही सवय नाही.
तुम्ही जरूर या. Yes sir, yes sir, Krishnan sir, you want some explanation in English?
थांबा, ते काय म्हणतात
मी त्यांना इंग्लिश प्रेस नोट देऊया मॅडम.
दुपारी दुपारच्या सेशनला त्यांचं तीन पन्नासच्या सुमारास आहे आणि he will deliver the lecture on opportunities opportunities global opportunities, sir, global opportunities for Y C B exams.
ऑनलाईन आहे.
Online, sir. He is in Delhi, na? He is in Delhi.
Mansi Murthy Australia, online आहे.
Mansi madam is from Australia. All right. But you can ask the questions if you want on that
तुम्हाला काही प्रश्न
थांबा मॅडम.
time.
असतील तर विचारू शकता.
If you want any questions, yes.
थोडक्यात
Bite, bite. मराठीत हवंय?
मराठी मराठी
तत्पूर्वी ना मॅडम
बोला. कशा
ते बंद करा.
एक आणा, एक मिनिट, तू एक माईक फक्त माझ्याकडे,
हम्म.
जरा ह्याच्याबद्दल माहिती हवी ना?
तुम्ही बाईट द्या, स्पेशल बाईट घ्या, सगळ्यांनी अरेंज करा तुम्ही बाईटसाठी.
बोला मॅडम. आधी माझ्याशी बोलून घ्या ह्याच्याबद्दल,
सर एक मिनिट सर.
हम्म.
बाकीचं सुनील सर सांगतील.
सगळ्यांनी त्या दिवशी नऊ तारखेला आवर्जून यायचं आहे. तुम्ही आज आलात त्याच्याबद्दल सगळ्यांचे खूप आभार. मगाशी यांनी सांगितलं की अंबिका योग कुटीरमध्ये सगळं विनामूल्य आहे, त्याच भावनेतनं आपण इकडे आहोत सामाजिक कार्य म्हणून, आणि विषय खूप महत्वाचा आहे. त्या दिवशी सर्वांनी जेवायला यायचं आहे आवर्जून, आणि सर्व पत्रकारांचा आपण एक छोटेखानी सत्कार देखील ठेवला आहे
एकालाच लावते, कॅन्सल झालं तर
हा,
जेवल्यानंतर. तर सर्व पत्रकारांनी आठवणीने जेवायच्या वेळेला सकाळपासून आला, दिवसभर थांबला तर आनंद आहे बातम्या कव्हर करण्यासाठी, पण लंचला आणि त्यानंतर एक छोटेखानी आपण एक फेलिसिटेशन आपण ठेवतो.
काय सांगायचं?
सर्वांना रिक्वेस्ट आहे नऊ तारखेला आवर्जून वेळ काढून यायचं.
ठीक आहे.
डायमंड जुबली, डायमंड, हां, डायमंड जुबलीबद्दल डायमंड जुबलीबद्दल बोला.
कशावर? अच्छा,
तर कशा प्रकारे कार्यक्रम
सर थोडक्यात हा.
हो.
हा रोल.
हे कार्यक्रम डायमंड जुबलीसाठी आम्ही सगळं
ही पत्रकार परिषद जी आपण आयोजित केलेली आहे ती पत्रकार परिषद श्री अंबिका योग कुटीर ठाणे ही आमच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही ही पत्र आयोजित केलेली आहे. आणि ह्याचा उद्देश हा आहे की नऊ तारखेला न्यूरोलॉजी या विषयावर आमचं मार्गदर्शन होणार आहे. इथल्या बरेच लोक, आमचे फॅकल्टी मेंबर्स आणि परदेशातून सुद्धा बरेच लोक या नऊ तारखेच्या सेमिनारला आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि विषयसुद्धा खूपच सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा किंवा आता सध्या भेडसावणाऱ्या सगळ्या या प्रकाराचा आहे. तो विषय म्हणजे न्यूरोलॉजी. आणि योगाच्या माध्यमातून हे न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स कशा पद्धतीनं आपल्याला कमी करता येतील किंवा ह्याच्यावर मात करता येईल याच्यासाठी आपली ही पत्र हे परिषद एक दिवसाची नऊ फेब्रुवारीला आपण आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे डिसऑर्डर्स सगळे जे आहेत म्हणजे डिमेन्शिया आहे, मेंटल स्ट्रेस आहे, ए डी एच डी आहे, चिडचिडेपणा आहे, ऑटिझम आहे, ह्या सगळ्या विषयांवर इथे आपल्याला तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि हे मार्गदर्शन केवळ भारतातल्याच आमच्या संस्था ह्याच्याकडनं नसून परदेशातून काही लोक जे इथे येऊ शकत नाही ते ऑनलाईनसुद्धा आपल्याला हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि स्वतः कंसारा सर जे आहेत, मुख्य कन्सल्टंट वाय सी बीचे जे आहेत तिथले, ते सुद्धा आपल्या परिषदेला ऑनलाईन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
आणि दर महिन्याला आम्ही असा प्रोग्राम घेतो डायमंड जुबलीसाठी.
आणि हे कार्यक्रम जे आहे ते डायमंड जुबलीच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला आम्ही एक एक असा विषय घेतो आणि त्या विषयावर मार्गदर्शन करत आहोत. आणि त्यातलंच हे एक पुष्प जे आहे हे जरा जास्त महत्त्वाचं, कारण इंटरनॅशनल सगळे लोक येतात या परिषदेत आपल्या सामील होत आहेत. तर आपल्या सर्वांना आम्ही विनंती करतो की आपण सुद्धा या परिषदेत सहभागी व्हावं आणि आपली ही परिषद यशस्वी करावी.
या वा.
मॅडम
धन्यवाद.
मॅडम थोडक्यामध्ये
माझ्या तुम्ही मला म्हणजे प्रश्न
नऊ तारखेला
तुम्ही प्रश्न विचारला का?
मॅडम, प्रमुख वक्ते म्हणून इथे कोण राहणार आहे?
कुठे लावायचं? नाही जमणार नाही सर मला.
तुम्ही प्रश्न विचारला
मॅडम, योगा आणि न्यूरोलॉजी कशा प्रकारचे फायदेशीर ठरवून आणू शकतील येणाऱ्या काळामध्ये?
हां सर, यो योगा हे जे न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स आहेत त्याला नॉर्मली लोक भीती वाटते आणि मग वाटतं की सर्जरी करायला लागेल. तर सर सर्जरी न करता योगाच्या थ्रू छोटे हे जे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत ना, autism, A D H D, अगदी डिमेन्शियासुद्धा, डिप्रेशन तर आहे, ह्याला योगाचे जे टेक्निक्स आहेत, ज्याला आपण रिलॅक्सेशन टेक्निक्स म्हणतो किंवा योगनिद्रा असू शकते किंवा मेडिटेशन असतं, ज्याने आपला श्वासोप्रश्वासवर कंट्रोल येऊन आपण शांत होऊ शकतो.
हम्म. माणसं कमी आहे, पण एका माणसाकडे चार चार आहे.
ह्या ह्या दोन एक दोन गोष्टी सांगते, त्याच्यात आसनं पण करता येतात. चेअरवर म्हणजे खुर्चीवर बसून आसनं, अगदी सूर्यनमस्कारसुद्धा आपण करू शकतो, की जे नॉर्मल माणसाला लो मोबिलिटी म्हणजे त्यांना हलता येत नाही, बेडवर आहेत, त्या सगळ्यांना योगाचा खूप फायदा होतो. म्हातारे असू देत, तरुण असू देत.
मॅडम, नऊ तारखेला कशा प्रकारचा कार्यक्रम असणार आहे आणि कोण कोण मान्यवर उपस्थित असणार आहे आणि किती नागरिक याच्यामध्ये सहभागी होणार आहेत
साधारण अडीचशे ते तीनशे लोक येणार आहेत सर.
आणि त्यांना कशा प्रकारे योगाच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाणार आहे?
हा, मग तेच सांगते, चेअर योगा हे सगळे थिअरीचे लेक्चर्स आहेत ना, मोठे मोठे लोक जे येणार आहेत ते प्रेझेंटेशन करणार आहे, ते तुम्हाला सांगतील की त्या योगाचा कसा इफेक्ट होतो. आता मी एक तुम्हाला पुस्तकाचं नाव सांगितलं, मेंदू रचना विकार आणि उपचार, असे जे आहेत ते ते डॉक्टर करंदीकरांनी आपल्यासारख्या लोकांना मेंदूच्या क्लिष्ट जे काही सगळे भाग आहेत त्याच्यावर आणि आजारांवर उपचार कसे हे लिहिलेलं आहे. ठीक आहे, आणि बाकीचं आपण देऊ शकतो. Thank you.